पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत देशी कट्टे बंदुकीची विक्री तसेच तस्करी करणाऱ्या टोळीवर पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. उमेश चंद्रकांत केदारी वय 28 वर्ष, मंथन उर्फ गुड्डू अशोक सातारकर वय 28 वर्षे आणि विशाल ज्योतिराम खानेकर वय 30 वर्षे अशी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झालेल्या सराईत गुन्हेगारांची नावं आहेत. या तिन्ही सराईत गुन्हेगारांच्या ताब्यातून पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पोलीस पथकाने 5 देसी कट्टे, 20 जिवंत काडतुसे आणि 2 मॅगझिन असा मुद्देमाल जप्त केला होता. पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत दहशत निर्माण करण्यासाठी तसेच देसी कट्टे बंदुकीची विक्री करण्यासाठी बंदुकीची तस्करी आणि विक्री करत होते, असा ठपका या आरोपींवर ठेवण्यात आला आहे.
राज्यातून सर्वात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर पिस्टल बाळगणाऱ्या गुन्हेगारावरती आपण पहिल्यांदाच मोका अंतर्गत कारवाई केलेली आहे, काय सांगाल?
दिनांक 1 जून 2025 रोजी आमच्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्हाला आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकातील पोलीस अंमलदार गणेश सावंत यांना मिळालेल्या गोपनीय बातमीद्वारे आम्ही सराईत गुन्हेगार उमेश केदारी, मंथन सातकर व विशाल खानेकर या 3 आरोपींकडून आम्ही 5 पिस्टल आणि 20 राऊंड हस्तगत केले होते. त्यांच्यावर आम्ही तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 118/25 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केला होता भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे. तपासात असे निष्पन्न झाले की सदर आरोपींनी सदरचे पिस्टल हे परिसरामध्ये दहशत माजवण्याकरता आणि तस्करी करण्याकरता, विक्री करण्याकरता आणले होते. यावर सदर आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार होते आणि रेकॉर्डवरचे गुन्हेगारांनी अशी तर तस्करी करण्याकरता आणल्यामुळे त्यांच्यावर आम्ही ते संघटित गुन्हे करत असल्याचे दिसून आल्याने त्यावर आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड सर यांचं याबाबतीत कडक धोरण आहे की अवैध शस्त्र बाळगणारे इस्माना तस्करी करण्यास कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांचं जे संघटित गुन्हेगारी दिसून आल्यामुळे ह्याच्यावर आम्ही मोका अंतर्गत कारवाई केलेली आहे. यांना दिनांक 24 रोजी या गुन्ह्याला आम्ही मोका या कलम वाढ केलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास हा माननीय ACP गुन्हे आमचे ACP हिरेसाहेब हे करत आहेत.
अशा बेकायदेशीर गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी गोपनीय माहितीसाठी नागरिकांना काय आवाहन करणार?
मी नागरिकांना हेच आवाहन करेल की कोणीही अवैधरित्या, बेकायदेशीररित्या कुठलेही किंवा दहशत माजवण्याकरता किंवा विक्री करण्याकरता कुठल्याही प्रकारचं अवैध शस्त्र बाळगू नये, त्याची विक्री करू नये किंवा कुणीही अशा प्रकारची काय करू नये. ह्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड सर यांचे कडक धोरणान्वये आम्ही आमच्या गुन्हे शाखेमार्फत आम्ही यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करणार आहोत आणि करीत आहोत. यामध्ये तर नागरिकांना हेच आवाहन करेल की जरी कोणाला अशी काही माहिती मिळेल तर तात्काळ त्यांनी आम्हाला पोलिसांना माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला असे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आम्हाला तात्काळ कडक कारवाई करता येईल.